नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, दोन हजार सहाच्या अकरा जुलैची एक शांत पावसाळी सायंकाळ. ऐन गर्दीच्या वेळी कुणी घरी जात होतं तर कुणी कामावर नाईट शिफ्टसाठी निघालेलं. प्रत्येकाच्या डोळ्यात एक वेगळी आस होती. याचवेळी मुंबईची लाईफलाईन मानल्या जाणाऱ्या लोकलमध्येच एकामागे एक सात स्फोट झाले आणि मायानगरी हादरली. आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी धडपडणाऱ्या या मायानगरीत स्फोटांचे आवाज आले आणि सारं उद्ध्वस्त झालं. रक्ताचा सडा पडला, मृतदेहांचा खच दिसत होता. या भीषण स्फोटात दोनशेहून अधिक जणांचा मृत्यू झाला तर चारशे साठहून अधिक लोक जखमी झाले होते. हा हल्ला सात अकरा मुंबई बॉम्बस्फोट या नावानं ओळखला जातो आणि तो आजही प्रत्येकाच्या मनात एक वेगळीच भीती आणि धास्ती यानंतर आहे. मनाच्या कोपऱ्यात आजही या आठवणी अंधारासारख्याच गडद आहेत. अशातच मुंबई हायकोर्टानं सोमवारी या स्फोटांसाठी कथितपणे जबाबदार असणाऱ्या सर्वच बारा आरोपींची निर्दोष सुटका केली. यामुळे भारताच्या इतिहासातील या काळ्याकुट्ट घटनेत आप्तस्वकीय गमावणाऱ्या व कायमचे अधू झालेल्या जवळपास एक हजार कुटुंबांच्या जखमा पुन्हा भळभळल्या आहेत. मंडळी, देशात कुठंही जातीय हिंसाचार झाला तर त्याचे गंभीर परिणाम मुंबईला भोगावे लागतात, हा इतिहास आहे. अयोध्येत बाबरी मस्जिद पाडण्यात आली, त्यानंतर लगेचच मुंबईत साखळी बॉम्बस्फोट झाले. गोध्रा हत्याकांडानंतर गुजरातमध्ये दंगल उसळली, त्यावर प्रतिक्रिया म्हणून मुंबईत बॉम्ब फोडण्यात आले. यामागे एकच कारण आहे, ते म्हणजे भारताचा आर्थिक कणा असणाऱ्या मुंबईची गाडी रुळावरून घसरवायची. पण मुंबई अशा घटनांनी थांबली नाही, ती पुन्हा सावरली, स्वतःच्या हिमतीवर उभी राहिली. हेच मुंबईचं खरं वैशिष्ट्य आहे. पण सोमवारी दोन हजार सहा मध्ये मुंबईच्या लोकल ट्रेनमध्ये झालेल्या बॉम्बस्फोटातील आरोपींची निर्दोष सुटका झाली आणि या घटनेतील पीडित कुटुंबियांवर पुन्हा एकदा दुःखाचा आभाळा एवढा डोंगर कोसळला. या स्फोटांमध्ये तब्बल दोनशेहून अधिक जणांचा बळी गेला होता. अनेकांनी आपले अवयव गमावले होते, अनेकांच्या अंगात लोखंडी खिळे शिरले होते, काहींना अर्धांगवायू झाला, काहींनी आपल्या कुटुंबाचा एकमेव आधार गमावला. या स्फोटांमध्ये कायमचे बहिरेपणा आलेल्या लोकांचा आकडा खूप मोठा होता. कालांतराने या स्फोटांची स्मृती अंधुकशी झाली, पण त्याचा मनावर झालेला आघात तसाच अबाधित राहिला. अकरा जुलै दोन हजार सहा रोजी मुंबईतील लोकल ट्रेनमध्ये झालेल्या साखळी बॉम्बस्फोटांना सात अकरा बॉम्बस्फोट म्हणून ओळखलं जातं. हा मुंबई उपनगरी रेल्वे वाहतूक सेवेच्या इतिहासातील एक अत्यंत विनाशकारी आणि काळा दिवस मानला जातो. संपूर्ण देश या बॉम्बस्फोटांनी हादरला होता. या स्फोटांमुळे मुंबईची जीवनवाहिनी मानली जाणारी लोकल रेल्वे सेवा ठप्प झाली होती. हजारो प्रवासी रेल्वे स्थानकांवर अडकले होते. संपूर्ण शहरात भीती आणि गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं.
मुंबईच्या पश्चिम रेल्वे मार्गावरील उपनगरीय लोकल ट्रेनच्या प्रथम श्रेणीच्या डब्यांमध्ये एकूण सात शक्तिशाली बॉम्बस्फोट झाले होते. संध्याकाळी सहा वाजून चोवीस मिनिटांपासून ते सहा वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत अवघ्या अकरा मिनिटांच्या आत एकूण सात बॉम्बस्फोट झाले होते. उपनगरीय रेल्वे मार्गावरील Matunga road, Mahim junction, Vandre, Khar road, Jogeshwari, Borivali आणि भाईंदर या स्थानकांदरम्यान धावत्या लोकलमध्ये स्फोट झाले. विशेष म्हणजे यासाठी केवळ पश्चिम रेल्वेलाच लक्ष्य केलं गेलं. हल्लेखोरांनी मध्य वा हार्बर रेल्वेला लक्ष्य केलं नाही. त्यामुळं हेतूंविषयी शंका कुशंकांना उधाण आलं होतं. दहशतवाद्यांनी जास्तीत जास्त जीवितहानी व्हावी यासाठी संध्याकाळची गर्दीची वेळ निवडली होती. या स्फोटांमध्ये दोनशेहून अधिक प्रवाशांचा मृत्यू झाला तर आठशे चोवीसहून अधिक लोक जखमी झाले होते. अनेक जखमींना कायमचं अपंगत्व आलं तर काही जणांना दीर्घकाळ उपचारातून जावं लागलं. दहशतवाद्यांनी या स्फोटासाठी नवीन पद्धत वापरली होती. त्यांनी बॉम्ब ठेवण्यासाठी प्रेशर कुकरचा वापर केला होता. हे प्रेशर कुकर बॅगेत टाकून ते रेल्वे डब्यातील सामानाच्या रॅकवर ठेवण्यात आले होते. प्रवाशांचं सामान असल्याचं वाटून कुणाला संशयही आला नाही. प्रेशर कुकरमुळे स्फोटांचा प्रभाव अधिक वाढला. डोक्याच्या उंचीवर स्फोट झाल्यामुळं प्राणहानी आणि गंभीर जखमींचं प्रमाण वाढलं. हे स्फोट संध्याकाळच्या गर्दीच्या वेळी घडवून आणले गेले, ज्यामुळे जीवितहानी मोठ्या प्रमाणात झाली. दहशतवाद विरोधी पथकानं नोव्हेंबर दोन हजार सहा मध्ये दाखल केलेल्या आरोपपत्रानुसार या प्रकरणात एकूण तीस आरोपींची नावं होती. त्यापैकी सतरा जण अजूनही फरारी आहेत. यामध्ये तेरा पाकिस्तानी नागरिक आणि भारतीय नागरिकांचा समावेश आहे. तपासानंतर या प्रकरणात एकूण तेरा आरोपींवर खटला चालवण्यात आला. या खटल्याचा तपास आणि न्यायालयीन प्रक्रिया अनेक वर्ष चालली. दोन हजार पंधरा मध्ये विशेष मोक्का न्यायालयानं या प्रकरणातील तेरा आरोपींना दोषी ठरवलं होतं. त्यापैकी दोषसिद्ध पाच आरोपींना फाशीची तर सात दोषसिद्ध आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. एक आरोपी निर्दोष सुटला होता. फाशीची शिक्षा सुनावलेल्या कमल अन्सारी याचा मृत्यू झाला होता. जन्मठेप झालेल्यांमध्ये मोहम्मद फैजल अताउर रहमान शेख, एहतेशाम कुतुबुद्दीन सिद्दीकी, नावेद हुसेन खान आणि आसिफ खान यांचा समावेश होता. उल्लेखनीय बाब म्हणजे या प्रकरणी आरोपपत्र सादर झाल्यापासूनच आरोपींनी हा खटला जेवढा लांबवता येईल तेवढा लांबवण्याची तयारी केली होती. त्यांनी देशातील पोलीस, तपास संस्था, कायदा व न्यायालयीन प्रक्रियेवर अविश्वास व्यक्त केला. एवढंच नाही तर आरोपपत्राची प्रत घेण्यासही नकार दिला. न्यायालयात विरोध दर्शवला. कहर म्हणजे न्यायाधीश मृदुला भाटकर यांच्यावर अविश्वास व्यक्त करत हा खटला दुसऱ्या एखाद्या न्यायालयात चालवण्याची मागणी करत वरच्या कोर्टात अर्थात हायकोर्टात गेले. आरोपींनी महाराष्ट्र राज्य संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्याच्या घटनात्मक वैधतेला आव्हान दिलं.
सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. अशा प्रकारे न्यायालयीन प्रक्रियेतील त्रुटी व त्याचा फायदा समजून घेऊन त्यांनी खटला दुसऱ्या मार्गाने नेऊन तो जवळपास एकोणीस वर्ष लांबवला. या खटल्याचा हायकोर्टातील निकाल आज जवळपास एकोणवीस वर्षांनी आला. त्यात सर्वच बारा आरोपींची निर्दोष सुटका करण्यात आली. त्यामुळे हे आरोपी खरंच निर्दोष असतील तर मग जवळपास एक हजार कुटुंबांना झळ बसलेले या स्फोटांचे कर्ते करविते कोण होते, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात नव्या माहितीसह, तोपर्यंत पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.